नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. बघा, दोन हजार पंचवीसमध्ये बावीस सप्टेंबरला सोमवारी घटस्थापना झाली होती आणि आता घट कधी उठवावे, त्याचबरोबर घट हलवल्यानंतर देवांना आंघोळ कशी घालावी, त्याचबरोबर देवांची देवपूजा कशी करावी, देवपूजा कोणत्या वेळेत करायची आहे आणि आपण ही देवपूजा नवमीला करायची आहे की दशमीला करायची आहे, त्याचबरोबर योग्य वेळ कोणती. देवपूजा करत असताना आपल्याला सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट करायची आहे, ती म्हणजे न विसरता तुम्ही घट हलवल्यानंतर जेव्हा देवपूजा करणार आहात तर ही गोष्ट करायची आहे. अखंड दिव्यातील साहित्याचे काय करावे, कलशाच्या साहित्याचे काय करावे, तसेच घट विसर्जनाचा नवमीचा आहे का दशमीचा दिवस कोणता मुहूर्त आहे, घटाच्या साहित्याचे काय करावे, घट विसर्जनाच्या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा. आपण विधिपूर्वक आणि योग्य पद्धतीने शुभ मुहूर्तावरती घटस्थापना करत असतो. त्याचप्रमाणे घट उठवताना योग्य आणि योग्य पद्धतीने योग्य वेळेवर उठवले पाहिजे उठवले पाहिजे तरच आपल्याला व्रताचे संपूर्ण फळ मिळते. घट घट हे बाराच्या आत उठवले जातात, त्यामुळे आपल्याला ह्या अशुभ वेळावरून बाराच्या आत घट उठवायचे आहेत. त्यांना आता ज्यांना अत्यंत शुभ मुहूर्त हवा आहे, एक ऑक्टोबरला रवी योग आहे, हा सकाळी आठ वाजून सहा मिनिटांनी सुरू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच दोन ऑक्टोबरला सकाळी सहा वाजून एकोणतीस मिनिटांना मिनिटांनी संपणार आहे. हा जरी रवी योग असला तरी सुद्धा यामध्ये यमगंडम काळ जो आहे तर तो सकाळीच सात वाजून एकोणसाठ मिनिटांनी सुरू होणार आहे. त्यामुळे यमगंडम काळ संपल्यानंतर आपल्याला घट उठवायचे आहेत, म्हणजे अत्यंत शुभ मुहूर्त असणार आहे. नवमी तिथीचा एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचा तो सकाळी नऊ अठ्ठावीस मिनिटापासून ते सकाळी दहा अठ्ठावन्न मिनिटापर्यंत आपण या शुभ मुहूर्तावर घट उठवू शकतो. त्याचप्रमाणे सकाळी सूर्य उगवल्यापासून ते आपण यमगंडम काळ सुरू होईपर्यंत म्हणजेच सात एकोणसाठ मिनिटापर्यंत म्हणजे सकाळपासून ते रात्री आठ वाजेपर्यंत पण आपण घट उठ उठवतो तरी उठवले तरी चालतील. दोन ऑक्टोबर गुरुवारी दसरा आहे, तरी या दस या दशमी तिथीचा शुभमुहूर्त पाहूया. सकाळी सात वाजून एकोणसाठ मिनिटापासून ते सकाळी नऊ वाजून अठ्ठावीस मिनिटापर्यंत आणि दुसरा शुभमुहूर्त आहे सकाळी गुढी काळ संपल्यानंतर म्हणजेच दहा अठ्ठावन्न मिनिटापासून ते अकरा वाजून पंचावन्न मिनिटापर्यंत असणार आहे. तर या दोन अत्यंत शुभ मुहूर्तावरती आपण घट जे आहे ते उठवू शकतो. दसऱ्याचा संपूर्ण दिवस हा शुभ मानला जातो, तरी सुद्धा दोन शुभ मुहूर्तावरती तुम्हाला योग्य वेळ असेल त्यावेळेस तुम्ही घट विसर्जन करू शकतात. तर चला मग आता बावीस ऑक्टोबरला सोमवारी घटस्थापना झालेली होती आणि आता एक ऑक्टोबरला महानवमी आहे व या दिवशी वार बुधवार आहे. तर तुमच्या घरामध्ये जर पूर्वीपासून नवमी तिथीला घट हलवण्याची पद्धत असेल तर येणाऱ्या बुधवारी एक ऑक्टोबरला घट हे हलवायचे आहेत. आणि बघा, काही ठिकाणी असे देखील पद्धत असते की दशमीला म्हणजेच दसऱ्याच्या दिवशी सुद्धा घट हलवतात. जर तुमच्या घरामध्ये अशी पद्धत असेल तर तुम्ही दोन ऑक्टोबरला गुरुवारी दशमी तिथीलाही घट हलवू शकतात. आता बघा, घट हलवताना जर तुम तुमचे घट महानवमीला हलत असतील किंवा दसऱ्याच्या दिवशी हलत असतील तरी देखील आपल्याला काय करायचं आहे, दुपारी बाराच्या आत घट हे हलवून घ्यायचे आहेत. घट हलवताना पाच मुलांना किंवा पाच कोणत्याही पुरुषांना बोलू तुम्ही बोलवा आणि तुम्हाला घट हा हलवायचा आहे. घट हलवताना तो उत्तर दिशेला पहिल्यांदा आपल्याला हलवायचा आहे. त्यानंतर जे आलेले मुलं आहेत किंवा पुरुष आहेत त्यांना तुम्हाला जे तुम्ही घरात कडकणी केलेली आहे, आमच्याकडे कडकणी म्हणतात, कुठे कुठे कडा कडाकणी म्हणतात, तो तुम्ही प्रसाद म्हणून द्यायचा आहे किंवा कोणत्याही गोड पदार्थाचा तुम्ही प्रसाद देऊ शकतात. बघा, शेवटच्या दिवशी घटावरती जी माळ आपण अर्पण करतो प्रत्येक ठिकाणी वेगळी वेगवेगळी पद्धत असते, पण विड्याच्या पानाची माळ शेवटच्या दिवशी अर्पण केली जाते. काही ठिकाणी फुलांची माळसुद्धा अर्पण केल्या जातात. जुन्या पारंपरिक पद्धतीने शेवटच्या दिवशी विड्याच्या नऊ पानाची माळ अर्पण करूनच घट हा उठवला जातो. आता मी जो नियम आहे तो मी सांगितला आहे, यावरही आता बघूया घट हलवल्यानंतर देवपूजा कशी करायची, त्याचबरोबर देवांना आंघोळ कशी घालायची. तर चला मग बघूया. नवमीला घ घ हलत असताना म्हणजे बुधवार एक ऑक्टोबरला नवमी आहे, महानवमी आहे. तर या दिवशी जर घट हलत असतील तर घट हलवल्यानंतर आपल्या देव आपल्या घरातील देवांची देवपूजा मात्र दशमीला म्हणजेच विजयादशमीच्या दिवशी दोन ऑक्टोबरला गुरुवारी करायची आहे. जरी घट आपले नवमीला हलणार असतील तरी देखील देवपूजा मात्र आपल्याला दसऱ्याच्या दिवशीच करायची असते. आणि जर तुमचे घट हे दशमी किंवा विजयादशमीच्या दिवशी गुरुवारी दोन ऑक्टोबरला जर हलणार असतील तर त्याआधी घट हलवून घ्यायचे आहेत आणि त्यानंतरच आपल्याला देवपूजा करायची आहे. आता देवपूजा कशी करायची, चला तर मग आपण पानावर ठेवलेले देव असतात तर ती पानं फुलं असतात तर ते निर्मल्यामध्ये आपल्याला टाकायची असतात. नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये आपण देवांना स्नान घालत नाही, त्यामुळे घट विसर्जनाच्या दिवशी जे देव आहेत ते एक एक मूर्ती तुम्हाला तामणामध्ये घ्यायची आहे. आता समजा गणपती बाप्पांची मूर्ती आहे, तामणामध्ये घ्यायची, त्या मूर्तीला दुधाने पाण्याने अभिषेक घालायचा. ओम गणगणपते नमः या मंत्राचा जप करत आपल्याला दुधाने पाण्याने अभिषेक करून घ्यायचा किंवा तुम्ही पंचामृताने देखील देवांना स्नान घालू शकता. त्यानंतर स्वच्छ पाण्याने अभिषेक करून तुम्हाला ती मूर्ती पुन्हा देवघरामध्ये ठेवायची आहे.
जसे तुम्ही नेहमी ठेवता तसे ठेवायचे आहे. अशा प्रकारे सगळ्या मूर्त्या ज्या आहेत त्या एक एक करून तुम्हाला तामणामध्ये घ्यायच्या आणि दूध पंचामृताने अभिषेक करून पाण्याने मूर्तीला अभिषेक करून ती मूर्ती स्वच्छ करून देवघरामध्ये ठेवायची आहे. तसेच आपल्या कुलस्वामिनीचा जो टाक असतो त्या टाकाला श्रीसुक्ताचा अभिषेक करायचा, श्रीसुक्त पठण करून अभिषेक करायचा. आपल्या घरात जर देवीचा तांदळाचा असेल तर तांदळाचा देखील श्रीसुक्त पठण करायचं, स्नान घालावं, अभिषेक करायचा, तांदळाला शेंदूर लावून घ्यायचा. आपल्याकडे जर मूर्ती असेल तर कुलस्वामिनीची या मूर्तीला देखील अभिषेक करायचा. अशा पद्धतीने देवीचा टाक, तांदळा तांदळा किंवा मूर्ती यांना प्रथम अभिषेक करून घ्यायचा आणि अभिषेक झाल्यानंतर मूर्तीपूजेच्या ठिकाणी ठेवून द्यायची आणि ज्या त्या देवांचा जप आपल्याला करायचा आहे. अशा प्रकारे देवपूजा करायची. पण एक लक्षात घ्या, देवांना स्नान घालत असताना एक एकच मूर्ती एकात एकदाच घ्यायची, तामणामध्ये घ्यायची आणि तिला पाण्याने दुधाने अभिषेक करून ती ठेवायची आहे. सगळ्याच मूर्त्या तुम्ही एकत्र तामणामध्ये घेतल्या आहेत की आणि वरून पाणी सोडताय हे चुकीचं आहे, किंवा एकाच पाण्यामध्ये सगळे देव तुम्ही स्वच्छ करतायत, आंघोळ घालतात हे चुकीचं आहे. तर अशा प्रकारे मूर्ती जी आहे ती देवांची तर ते देवघरात ठेवायची आहे. फोटो देखील स्वच्छ करून त्या कोरड्या करून घ्यायच्या आणि नंतर त्या आपापल्या छान ठिकाणी ठेवून द्यायच्या. त्याचबरोबर जो मंगल कलश असतो आता आपण स्थापित केलेला असतो, नवरात्र सुरू होताना म्हणजेच घटस्थापनेच्या दिवशी हा मंगल कलश आपल्या देवघरामध्ये जर आपण स्थापन केलेला असेल तर त्यामधलं पाणी आपल्याला घरातील रोपांना द्यायचं. तसेच थोडे पाणी घरातील कोपऱ्यामध्ये शिंपडा. आपल्या कुलदेवीचं स्व स्वरूप म्हणून आपण जो मंगल कलश देवघरामध्ये ठेवलेला असतो त्यामध्ये त्यातलं पाणी घरातील रोपांना तुम्ही टाकायचं आहे. तुळशीला आपल्याला हे पाणी टाकायचं नाही. त्याचबरोबर यामध्ये या कलशामध्ये पुन्हा स्वच्छ पाणी भरा, त्यातील जी आधीची पानं आहेत विड्याची किंवा आंब्याची ती काढा, ती टाकून द्यायची. त्यामध्ये नवीन चांगली ताजी पानं आहेत ती विड्याची किंवा आंब्याची पाने कोणतेही पाच पाने तुम्ही घालू शकतात. जो नारळ आहे आपण या कलशावर ठेवलेला तोच पुन्हा आपल्याला त्यावर ठेवायचा आहे. अशा प्रकारे तुम्ही आपल्याला छान असं पूजन करायचं आहे. त्या पाण्यामध्ये कलशाच्या हळद, कुंकू, अक्षता, सुपारी, एक रुपयाचं नाणं जे आधी तुम्ही वापरलं ते सुद्धा तुम्ही वापरू शकता आणि पुन्हा असं मंगल कलश तुम्ही दसऱ्याच्या दिवशी स्थापन करू शकता. आणि पुन्हा तुम्हाला अशी छान अशी देवपूजा करून घ्यायची आहे आणि मंत्रस्तोत्र, आरती, धूप, दीप, अगरबत्ती तुम्हाला लावायची आहे. तरच हे तुम्हाला दसऱ्याच्या दसऱ्याच्या दिवशी करायचं आहे. महानवमीला जर घट हलत असले तरी देखील आपल्याला देवपूजा महानवमीला म्हणजे बुधवारी एक ऑक्टोबरला करायची नाही, तर ती दोन ऑक्टोबरला दसऱ्याच्या दिवशी म्हणजेच विद्या विजयादशमीच्या दिवशी आपल्याला देवपूजा ही करायची आहे. आणि जर दशमीला घट हलत असतील तर घट आधी हलवून घ्या आणि नंतर तुम्ही देवपूजा करायची आहे. असं आपल्याला करायचं आधीच आपण देवपूजा केलेली आहे आणि घट नंतर हलवले आहेत, तर घट आधी हलवून घ्या आणि नंतर देवपूजा ही आपल्याला करायची आहे. आणि दसऱ्याच्या दिवशी जे देव आहेत ते पानावर मांडलेले तर ते आपल्याला काढायचे आहेत आणि हलवायचे आहेत आणि देवपूजाही करायची आहे. झाल्यानंतर देवांना नवीन वस्त्र घालून घ्यायचे. तुम्ही दसऱ्याच्या दिवशी नवीन असं वस्त्र आणायचं आहे. ज्या रंगाचं तुम्हाला वस्त्र वापरताय ते देवघरामध्ये ते आणायचं आहे, नवीन विकत आणायचं आहे आणि ते तुम्हाला अंथरायचं आहे आणि त्यावर तुम्हाला देवाची स्थापना करायची आहे. बरेच जण तेच वस्त्र वापरतात, तेही वापरू शकतात. आणि अशी छान विधिवत आपल्याला देवपूजा दसऱ्याच्या दिवशी म्हणजेच विजयादशमीच्या दिवशी करायची आहे. बघा, घट हलवल्यानंतर जे घटाचं साहित्य आहे, जी माती आहे किंवा जे उगवलेलं घट आहे किंवा जी आपण टोपली वापरतो किंवा पत्रावळी वापरतो, जे काही तुम्ही वापरलेलं असेल ते आपल्याला वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचं आहे. विसर्जन करत असताना दही, साखर, भात या दाखवायचा आहे आणि तो घटासोबत आपल्याला वाहत्या पाण्यामध्ये सोडायचा आहे. आणि जे घटातलं पाणी आहे तर ते बघा घरातील रोपांना टाकायचं आहे, तुळशीला टाकू नका. घरामध्ये थोडंसं पाणी शिंपडा. तसेच घट तुम्ही स्वतःच्या शेतीमध्ये देखील पुरू शकता किंवा असाचही ठेवू शकता किंवा एखाद्या झाडाखालीही ठेवू शकता. जो विडा असेल ते साहित्य परत पुढील पूजेसाठीही वापरू शकता. आणि कलशातील सुपारी पाण्यामध्ये विसर्जित करा आणि जे नाणे कलशातील आहे ते तुम्ही तिजोरीमध्येही ठेवू शकता. त्याचबरोबर जो नारळ आहे तर तो बघा फोडून त्याचा प्रसाद करून बरेच जण खातात. असं करू नका, कारण नऊ दिवस आपण आपल्या कुलदेवीचं स्वरूप समजून त्या घटाचं पूजन केलेलं असतं. त्यामुळे जो घटाचा नारळ आहे तर त्याचं विसर्जन आपल्याला करायचं आहे विधिवतपणे. त्यामुळे तो नारळ जो आहे तर तो फोडायचा नाही आपल्याला. पण शेवटी तुमची इच्छा, जो मातीचा घट आहे तो पक्ष्यांना पाणी पिण्यासाठी ठेवू शकता, मात्र तो फोडायचा नाही. त्याचबरोबर बघा, आपण घटासमोर कुलदेवीची ओटी भरलेली आहे तर ती ओटी तुम्ही एखाद्या सुवासिनीला बोलावून तिची ओटी भरू शकता किंवा ती घटासमोरील ओटी तुम्ही तुळशीला अर्पण करा, नंतर ती स्वतः देखील वापरू शकता. फक्त हे साहित्य तुम्ही मासिक पाळीमध्ये वापरू नये हे लक्षात ठेवा. छोट्या बांगड्या ओटीतील असतील तर त्या तुम्ही तुळशीला अर्पण करू शकता, तसंच इतर साहित्यही तुम्ही वापरू शकता. जोपर्यंत आपले घट हलत नाहीत तोपर्यंत अखंड दिवा हा आपण प्रज्वलित करत असतो. म्हणजेच काय तर नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये जोपर्यंत आपण आपले घट आहे तोपर्यंत अखंड दिवा हा आपल्याला ठेवायचा असतो. आता घट हलवल्यानंतर आपल्याला जो अखंड दिवा आहे तर त्याचा तो तसाच ठेवायचा आहे. त्यानंतर तो अखंड दिवा आहे तर बघा तो आपल्याला तसाच प्रज्वलित ठेवायचा असतो. घट हलवल्यानंतर अखंड दिवा उचलून तुम्ही थोडासा बाजूला ठेवू शकता. जर तुम्हाला देवपूजा करण्यासाठी अडचण येत असेल तर तुम्ही थोडासा तो दिवा उचलून बाजूला ठेवू शकता. पण बघा, हा अखंड दिवा आपल्याला स्वतःहून विझवायचा नाही, जोपर्यंत चालू राहील तोपर्यंत तसाच त्याला चालू ठेवायचा आहे.
त्यानंतर जी वात शिल्लक राहिलेली असते किंवा बरेच जण यामध्ये लवंग टाकतात, तर जी काही शिल्लक राहिलेली वात किंवा लवंग आहे या साहित्याचं काय करायचं? अखंड दिव्यामधील वात किंवा त्यामधील जी लवंग आहे ते चुकूनही कचऱ्यामध्ये फेकू नका, कारण त्या दिव्यामध्ये देवी तत्व उतरलेलं असतं. त्यामुळे आपल्याला कापूर घेऊन त्या कापरावरती ती शिल्लक राहिलेली वात किंवा लवंग आहे ती पेटवायची आहे आणि आपल्या देवघरासमोरच आपल्याला ती प्रज्वलित करायची आहे, पण ही वात फेकून द्यायची नाही. आणि त्यानंतर जी राहिलेली राख असेल त्याची किंवा जी विभूती राहिलेली असेल तर ती घरातील सगळ्यांच्या कपाळाला लावायची आहे किंवा ती एखाद्या पाण्यामध्ये मिक्स करून एखाद्या झाडाच्या बुडाखालीही तुम्ही ओतू शकता. त्या दिव्यामध्ये तेल शिल्लक असेल किंवा तूप शिल्लक असेल तर त्या तेलाचं किंवा तुपाचं काय करायचं? नित्य दिव्यामध्ये जो दिवा तुम्ही रोज देवघरामध्ये लावताय त्या दिव्यामध्ये तुम्ही ते तेल टाकू शकता, काहीही हरकत नाही. किंवा जे तांदूळ आपण दिव्याखाली ठेवतो, अखंड दिव्याखाली ठेवलेले असतात, त्याचे अष्टदल कमल काढलेलं असतं, स्वास्तिक काढलेलं असतं किंवा तांदळाची रास केलेली असते, तर ते तांदूळ आपण आपल्या आपल्या जे शेजा पक्षी येतात त्या पक्ष्यांनाही तुम्ही ते खाऊ घालू शकता. त्यानंतर जो अखंड दिवा असेल तर तो स्वच्छ घासून आपल्याला ठेवून द्यायचा आहे आणि पुढील वर्षासाठी. तर बघा, नक्कीच अशा प्रकारे घट हलवल्यानंतर दशमीच्या दिवशी म्हणजेच विजयादशमीच्या दिवशी किंवा दसऱ्याच्या दिवशी घटावरील जे धान्य असतं ज्याला आपण धन म्हणतो ते संध्याकाळच्या वेळेला आपण ग्रामदेवताला जाऊन वाहायचं असतं, अर्पण करायचं असतं. म्हणूनच संपूर्ण घट विजयादशमीपर्यंत घरात तसंच ठेवायचं असतं. म्हणजेच विजयादशमीच्या दिवशी किंवा दसऱ्याच्या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी आपण या घटाचं वाहत्या पाण्यात विसर्जन करा. मग त्यासोबतच जे निर्मल असतं किंवा विविध फुलांच्या किंवा नागवेलीच्या पानांच्या माळा असतील ते संपूर्ण पूजा साहित्य असतं त्याच वाह त्याचं वाहत्या पाण्यात विसर्जन करा. नवमी किंवा दशमी या दिवशी आपल्याकडे कुला कुलाचार असेल किंवा कुलधर्म असेल या दिवशी शक्य नसल्यास एखाद्या ला आपल्या घरी जेवायला सांगायचं, ती सांगायचं आणि तिची ओटी भरून मानसन्मान करावं करायचा. अशा पद्धतीने आपण आपल्या घरी घट विसर्जन करायचं आहे. तर बऱ्याच प्रश्नांची उत्तर तर मी बऱ्याच प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल. आणि व्हिडिओला लाईक देखील करायला विसरू नका आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ मंडळी, जय जय स्वामी समर्थ मंडळी.